नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग1 या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील unit 2 मधील Can you हा लेसन अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 45, मीन्स 45. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Good day students, today we are going to learn Can You. Listen, repeat and sing with action. ऐका, माझ्याबरोबर म्हणा आणि हावभावासह हे गाणे म्हणा. Let us sing this song. Can you hop like a rabbit? Can you jump like a frog? Can you fly like a bird? Can you run like a dog? Can you walk like a duck? Can you swim like a fish? And be still like a good child, as still as this. चला तर बालमित्रांनो, आता आपण ही कविता गायलेली आहे, त्याचा अर्थ समजून घेऊ. Can you hop like a rabbit? Can you jump like a frog? म्हणजे तुम्ही या सशासारख्या टनाटन उड्या मारू शकता का? Can you jump like a frog? तुम्ही या बेडकासारखे उड्या मारू शकता का? Can you fly like a bird? इथे हा पक्षी दिसत आहे, या पक्षाप्रमाणे तुम्ही उडू शकता का? फ्लाय मीन्स उडणे, बर्ड मीन्स पक्षी. Can you run like a dog? या कुत्र्यासारखं तुम्ही पळू शकता का? Can you walk like a duck? Duck means बदक. बदकासारखे तुम्ही चालू शकता का? Can you swim like a fish? तुम्ही या माशासारखं पोहू शकता का? स्विम मीन्स पोहणे, फिश मीन्स मासा. And be still like a good child, as still as this. तुम्ही या मुलांसारखे छान मुले बनवू शकता का, शहाणी मुले? असा या कवितेचा अर्थ आहे. Question 2. Form pairs, enact the following conversation. जोड्या करा, खालील संवाद हावभावासह सादर करा. कॉन्व्हर्सेशन मीन्स संवाद, इनॅक्ट मीन्स हावभाव. A says, "Can you swim?" तू पोहू शकतोस का? B says, "Yes, I can." B म्हणतो, होय, मी पोहू शकतो. A says, "Can you speak English?" ए म्हणतो, तू इंग्रजी बोलू शकतोस का? B says, "A little." थोडंसं.
A says, "Can you read Marathi?" ए म्हणतो, तू मराठी लिहू शकतोस का? B says, "Yes, easily." बी म्हणतो, हो, सहजपणे मी लिहू शकतो. In this way we will learn this song. आणि या गाण्याचा अर्थ देखील समजून घेतला आहे. Understood, students? समजलं बालमित्रांनो?